विशेष सेवा पदक या ठिकाणी बहाल करण्यात येत आहे. त्यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय बुलढाणा यांच्या अंतर्गत श्री नागेश रामदास जायले, सहाय्यक पोलीस निरीक्षक, तसेच श्री युवराज प्रल्हाद राठोड, पोलीस उपनिरीक्षक. टाळ्या. हे सेवा या पोलीस विभागामार्फत हे बजावत असतात. यानंतर जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्यामार्फत काही प्रशस्ती, तर मी त्यांची नावं वाचन करतो. त्यांना विशेष सेवा पदक 2020 हे या ठिकाणी बहाल करण्यात येत आहे.
2 नंबर आहे. त्यानंतर सोळंकी, सोळंकी.
यानंतर सत्कारासाठी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाचे
शिरसाट, शिरसाटचं कोणाकडे?
उमेदवार. गेम्स या क्रीडा स्पर्धेमध्ये आर्चरी या खेळा प्रकारात या प्रथमेशनं सुवर्णपदक प्राप्त केलेलं आहे आणि त्याला माननीय पालकमंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रशस्तीपत्रक वाटप करण्यात येत आहे. प्रथमेशचे आई वडील या ठिकाणी आहेत. मी माननीय पालकमंत्री महोदय आणि इतर मान्यवरांना विनंती. यानंतर कुमारी लताची राजधानी कंपाला येथे बॅडमिंटन क्रीडा स्पर्धेमध्ये या खेळात तिला प्रशस्तीपत्र देण्यात येत आहे. लतिका सतीशचंद्र जाधव प्राप्त करून दिलेलं आहे. कुमारी गौरीच्या वतीने तिचे वडील या ठिकाणी हे प्रशस्तीपत्र स्वीकारत आहेत. प्रशस्तीपत्र या ठिकाणी द्यावं. भूषण देवीदास शिरसाट यांना 2023मध्ये कलकत्ता येथे आयोजित 6वी सिनियर इंटरनॅशनल तायक्वांदो चॅम्पियनशिप 2023 या क्रीडा स्पर्धेमध्ये देशाला सुवर्णपदक प्राप्त करून दिलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी प्रशस्तीपत्र देऊन माननीय पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते शुभ सत्कार होत आहे. त्यांनी 2023मध्ये चेंगडू, चायना येथे FIU international university games महिला मॅरेथॉन या क्रीडा प्रकारात भारतीय संघास पाचव्या क्रमांक. सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा बुलढाणा पुतळा यांना 50 लक्ष रुपयाचा धनादेश माननीय पालकमंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात येत. यानंतर द्वितीय क्रमांकाचा यानंतर देण्यात येत आहे. तसेच रोशन महिला बचत गट जुहरनगर यांना 10 लक्ष रुपयाचा
कार्यालय बुलढाणा यांच्या अंतर्गत सशस्त्र सेना ध्वजनिधी 2022चे जिल्ह्याचे संकलन 100% पूर्ण झाल्याने स्मृतिचिन्ह यांना प्रदान करणे, स्मृतिचिन्ह प्रदान करण्यात येत आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा उल्लेखनीय कामगिरी त्यांनी. आशा मारुती जाधव, ज्योती शालिकराम गुलालसिंग राजपूत, आनंदाचा शिधा वाटप, साखर, चनादाल.